परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Mahavitaran कंपनीच्या वतीने ग्राहक जनजागृती सप्ताहाचे आयोजन. परभणी शहरातील महावितरण कंपनीच्या वतीने 10 जून 2025 रोजी ग्राहक जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या ग्राहक जनजागृती सप्ताहामध्ये नागरिकांनी कोणकोणत्या प्रकारची दक्षता घ्यावी व कोणकोणत्या बाबींना दुर्लक्ष करू नये याची संपूर्ण माहिती दिली. महावितरण कंपनीच्या वतीने ग्राहक जनजागृती या अभियानात लोकश्रेय मित्रमंडळने सहभाग घेऊन ग्राहकांना जागृत केले. यावेळी झोन क्रमांक 3चे अभियंता रवी मुळे, लाईनमॅन पांचाळ, लोकश्रेयचे अध्यक्ष सलीम इनामदार, मोहम्मद गौसभाई यांची उपस्थिती होती. यावेळी सलीम इनामदार यांनी काय प्रतिक्रिया दिली, पाहूया.
बरेचसे लोकांना माहिती नाही, त्याच्यामुळे ते त्यांच्या हा तर ते एखादा ह्याच्यामुळे वाताहानी म्हणजे वाचू शकते बुवा. आता काय काय कसं असते, सुरुवातीला आपण जे मोबाईल वापरत होतो, लोकांना माहीत नव्हतं. वीज कडकडली, मोबाईल वापरला, माणूस गेलं मरून, माहीत नसताना भर पावसात. असं झालं. सुरक्षेसाठी बात करो, सुरक्षा के लिए, तुम्हारे सुरक्षित के लिए.
काय काय पावसाळ्यामध्ये आपल्याला आहे की नाही, प्रिकॉशन घ्यायचे, सावधानता बाळगायची आहे. त्या संदर्भात
हाँ, आओ ना, बिल भरते हैं वहाँ पर. बिल भरते हैं अपन वहाँ पर. जल्दी आओ.
या नंबरवर
आओ, देखे क्या?
पटकन अधिकारी वगैरे येऊन हा, जनतेच्या सुरक्षित त्याच्यात पूर्ण नाही झालं.
जल्दी आओ.
वापर वापरला पाहिजे. चेहरा वगैरे तुम्ही जनावरं बांधू नका. आपण कपडे सुकवण्यासाठी किती वापरतो ते तो वापर धोकादायक आहे.
माहिती नसताना माणूस
आणि गाईच्या जवळ बांधकाम करतो, हे पण महत्वाचं आहे.
आता काय करा, ऐका, बसायला द्या आणि काय करा, एक काम करा, आता एक तर सगळ्या प्रत्येकाला देऊ त्याच्याबरोबर.
सगळे आता काय करा, थोडंसं ग्राहक आहे, ग्राहक, अरे इथं तुम्ही बोला सविस्तर.
तुम्हाला क्या?
सध्या महावितरण कार्यालयातर्फे विद्युत सुरक्षा सप्ताह 1 जून ते 6 जून 2025 या दरम्यान आयोजित केलेला आहे. या दरम्यान आम्ही सर्व ग्राहकांना विनंती करत आहोत की त्यांनी विद्युत सुरक्षा संदर्भात त्या ऑफिसतर्फे ज्या ज्या मार्गदर्शक तत्वांचा अवलंब करण्यात येत आहे, या संदर्भात आम्ही जनजागृती करत आहोत. तर ऑफिसतर्फे ज्या काही सूचनांचा ग्राहकांना दिलेल्या आहेत, तर सर्व ग्राहकांनी, कर्मचाऱ्यांनी, कॉन्ट्रॅक्टर लोकांनी पालन करावे, जेणेकरून शून्य महावितरण अपघात ही संकल्पना योग्य प्रकारे राबवण्यात येईल.
म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की झोन क्रमांक 3चे कर्तव्यदक्ष अभियंता आपले रवी मुळे सर यांच्या आणि विद्युत वितरण कंपनीच्या म्हणजे ह्याच्या सूचनेनुसार की पावसाळ्यामध्ये ग्राहक सुरक्षेसाठी ग्राहकांनी काय काळजी घ्यावी, जेणेकरून काही लोकांना जसे की पोलला आपलं तार लावलेलं असते, काही लोकांना माहिती नसल्यामुळे काय करते, एखाद्या वेळेस पावसा पाण्याचं आंघोळ झालेली असते, गडबडीत माणूस पटकन टावेलच टाकते, त्याचा शाट लागून एखादा दुर्घटना किंवा त्या ठिकाणी एखादा जनावर आपले गडबडीत असल्यामुळं कुठं जायचं, शेताची न्यारी न्यायची हे ती गडबडीत माणूस पटकन बांधून जाते, त्यावेळेस एखाद्या कडकडली काय झालं, जीवितहानी किंवा जनावरांची हानी होता कामा नये यासाठी हा सुरक्षा सप्ताह राबवित आहे. तर या माध्यमातून जनतेने जे विद्युत वितरणाचे सगळेच जवळपास आपले ग्राहक आहेत, त्यांनी विद्युत वितरण कंपनीचे लाईनमॅन तसेच कॉन्ट्रॅक्टर, समाजसेवक, या पत्रकार यांनी सर्वांनी या म्हणजे सांगायचा उद्देश या सुरक्षेसाठी सगळ्यांनी दक्षता घ्यावी ही जनतेला विनम्रपणे महावितरण कंपनी मार्फत विनंती करण्यात येत आहे.
विनंती करण्यात.
धन्यवाद.
हे पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय काय सावधानता बाळगायची आहे,
बारिश
काय करायचे, काय नाही करायचे वगैरे दिलेलं आहे. आपणही वाचून घ्या, आपल्या गल्लीच्या लोकांनाही सांगा. ठीक आहे.
पुढचे लोक मालूम जातात त्यांची पहिले मदत त्यांचा पुरावा
मला गल्लीमध्ये पण सांगा.
हा, हे एकदा हे ह्याला पण काय
फोटो मारतो, फोटो मारते ना फोटो.
हा बस.
स्थानिक गुन्हा शाखेच्या वतीने मोटरसायकल चोरांची टोळी जेरबंद. परभणी शहरात मागील काही दिवसापासून दुचाकी चोरांच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने दुचाकी चोरांचा शोध लावला. नानलपेठ पोलीस ठाण्यातील सर्व दुचाकी वाहनांच्या चोरट्यांचा शोध लावण्यासाठी सुरुवात केली. गुप्त माहितीनुसार पोलिसांनी अरुण उत्तम कांबळे याला ताब्यात घेतले. उत्तम कांबळे याने आपल्या साथीदारासोबत मिळून दुचाकी वाहन चोरले. पोलिसांनी त्याच्या साथीदारालाही ताब्यात घेतले. पोलिसांनी सापळा रचत मोहन शामराव नवघरे, ओमकार शिवाजीराव तिथे, मल्हारी उर्फ हरी लक्ष्मण कसबे, नागेश रामदास तुरे यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याजवळून 4,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या चोरट्यांनी नानलपेठ, नवा मोंढा, ताडकळस, चुडावा पोलीस हद्दीतून चोरी केली होती. या कार्यवाहीत स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोळ, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, विलास सातपुते, रवी जाधव, सूर्यकांत फड, लक्ष्मण कांगणे, निलेश परसोडे, रफिउद्दीन शेख, परसराम गायकवाड, दीपक मुदिराज, मधुकर ढवळे, उमेश चौहान, रणजित आगळे, सायबर सेलचे गणेश कोटकर यांच्या पथकाने केली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. परभणीहून पिंगळी गावाकडे जात असताना तीव्र स्वरूपाचे वळण आहे. भरधाव वेगाने चालवत असलेल्या वाहन चालकांना हे वळण दिसत नसल्यामुळे वाहनांचा अपघात होत आहे. पिंगळीच्या रेल्वे फाटकाजवळ कालवा असल्याने वळण रस्ता एल आकाराचा असल्यामुळे येथे अपघात होतात. काळाची गरज ही आहे की येथे जवळपास 100 ते 150 फूट रुंदीचा कालव्यावर पूल असणे गरजेचे आहे, ज्यामुळे अपघातांची शृंखला थांबायला मदत मिळेल. या अपघातांमुळे निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. काही नागरिक तर कायमचे अपंगत्व झाले आहे. हा अपघात होऊ नये म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने या कालव्यावरील पुलाचा कळा दुरुस्त करावा आणि अपघात होऊ नये याकडे विविध उपाययोजना करावी. बादल भैया मित्रमंडळाच्या वतीने पालकमंत्री व बांधकाम विभागाला रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 12 मधील बाबर कॉलनी, मुनीम कॉलनी, मंत्रीनगर, बरकतपुरा, जमजम कॉलनी व अलिबागमधील रहिवाशांच्या मूलभूत सुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे येथील नागरिकांनी वारंवार प्रशासनाला निवेदनाद्वारे सांगितले आहे, पण प्रशासनाने यावर दुर्लक्ष केले. प्रभाग क्रमांक 12च्या रहिवाशांनी दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी पालकमंत्री श्रीमती मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांना पत्राद्वारे निवेदन दिले. या निवेदनाकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून आल्यावर पुन्हा 22 मे 2025 रोजी जिल्हाधिकाऱ्यांना देखील निवेदन दिले, तरीही यावर काहीही कारवाई झाली नाही. त्याचा रोष दाखवण्यासाठी प्रभाग क्रमांक 12 मधील रहिवाशांनी दिनांक 13 जून 2025 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा सार्वजनिक बांधकाम विभाग व महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री माननीय मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांना निवेदनाद्वारे सांगितले. प्रभाग क्रमांक 12 मधील मूलभूत सुविधा उपलब्ध करणे, पिंगळगड नाल्याचे खोलीकरण व रुंदीकरण करावे, पेव्ह ब्लॉक टाकणे व दोन्ही बाजूस RCCच्या नाली व बीटीचे रोड, स्ट्रीट लाईट व पाणी पाईपलाईन जोडणी करावी, विद्युतीकरण व शोभीकरण करणे अशा सर्व सुविधा उपलब्ध करून द्यावे. अन्यथा संविधानिक मार्गाने तीव्र रास्ता रोको आंदोलन करून आत्मदहन करण्यात येईल व आंदोलन दरम्यान प्रशासकीय संपत्तीस काही नुकसान झाल्यास त्याची सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील, असे या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर अजीज बादल, शेख बाबर, शेख गफ्फार, शेख रफीक, शेख एजाज, शेख युनुस, सय्यद अनीस तरोडेकर आदींचे स्वाक्षरी आहेत.
रोजी अजून एक वेळेस आम्ही निवेदनद्वारे कळविण्यात आलेल्या आज जिल्हा प्रशासनला, आयुक्त साहेबाला आणि मेघना दिदी बोर्डीकर यांनासुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की आज पत्राद्वारे की पाणी आमचे जे वार्ड क्रमांक 12मध्ये मूलभूत सुविधा आहे, आम्ही अनेक दिवसापासून पत्र द्यायला, त्यांना फोटो द्यायला, सगळे द्यायला, आत्तापर्यंत काहीच त्याच्यावर काही ॲक्शन घेतलेलं नाही. आणि पिंगलगड नाला हे असं आहे की सर्व परभणीकरांना माहीत आहे की पाणी जर थोडं पण आलं तर लक्ष पूर्ण तिकडं वार्ड क्रमांक 12मध्ये राहतो की पाणी घुसलं का म्हणून. कारण की थोडं पण पाणी आलं तर पाणी पूर्ण आमच्या बाबर कॉलनी, जमजम, बरकतपुरा, विकासनगर, मुनीम कॉलनी ह्या सगळ्या कॉलन्यामध्ये पाणी येत असतो. म्हाडा परिसर, शांतिनिकेतन आणि याबद्दल आत्तापर्यंत काहीच काम हे केलेलं नाही.
थोडं मागे घ्या ना यांचं.
ह्याच्या आधी जनता दरबारमध्ये आम्ही दिदीला पत्र दिलं होतं, दिदीनं पत्र, पालकमंत्री दिदीनं पत्र महानगरपालिकेला दिलं होतं. मग त्या आतापर्यंत त्यांनी त्या पत्राचंसुद्धा काहीच काम केलेलं नाही. आणि पिंगलगड नाला हे जे असा झाला आहे की ती नाली होऊन बसलेली आहे, त्याला रुंदीकरण करा म्हणून आम्ही अनेक वेळा पत्र दिलेत, मग आतापर्यंत त्यांनी काहीच केलेलं नाही. महानगरपालिका ही जिम्मेदार राहणार आहे. आम्ही 13 तारखेला रस्ता रोक आंदोलन करणार आहेत. जर 13 तारखेला बी DPDCमधून जर आमच्या कामाचा काय उल्लेख केला नाही तर आम्ही आत्मदहनसुद्धा करणार आहेत.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप आणि कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.
परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686.